1990चं दशक सुरू होत होतं. भारताची अर्थव्यवस्था खडखडीत अडचणीत आली होती. देशाचं परकीय चलन इतकं कमी झालं होतं की फक्त 2 आठवड्यांचा आयात करायला पुरेल इतकंच डॉलर उरलं होतं. तेव्हा पेट्रोल, कच्चं तेल, औषधं, खतं सगळं बाहेरून आयात करायचं आणि देशाजवळ परकीय चलनच उरलं नव्हतं. मग IMF, world bank यांच्याकडे आपल्याला हताश होऊन हात पसरावा लागले. पण त्यांची एक अट होती: तुम्ही तुमच्या अर्थव्यवस्थेचं ओझं कमी करा, परकीय गुंतवणूकदारांना येऊ द्या, तुमचे उद्योग उघडे करा, सरकारी बोजा कमी करा.
स्वातंत्र्यानंतर जवळपास 40 वर्ष आपल्या देशात लायसन्स राज होतं. कुठलाही उद्योग सुरू करायचा, कंपनीला नवी फॅक्टरी उघडायची, नवी उत्पादने बाजारात आणायची, तर त्यासाठी सरकारचा परवानगी अर्ज, परवाना, कोटा, सबसिडी सगळं खूपच किचकट. या कठीण प्रक्रियेमुळे नवीन लोकांना उद्योगात यायला भीती वाटायची. मोठे उद्योग घराणे आणि काही निवडक लोक यांच्याच हातात उद्योगधंदा केंद्रित होता. संकटातच माणूस खरा आकार घेतो. आपल्याला पंतप्रधान म्हणून मिळाले PV Narasimha Rao आणि अर्थमंत्रालय होतं डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे. या दोघांनी काय केलं? आयात निर्यात धोरण खुले केले, विदेशी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करू दिली, सरकारी मालकीच्या अकार्यक्षम कंपन्यांचं खाजगीकरण सुरू केलं आणि सर्वात मोठं म्हणजे लायसन्स राज हळूहळू संपवायला सुरुवात केली. त्या एका निर्णयामुळे काय झालं माहितीये? फोर्ड, सुझुकी, ह्युंडाईसारख्या गाड्यांच्या कंपन्या आल्या. तुम्ही आणि मी मारुतीतून प्रवास करायला लागलो. IT क्षेत्रात विदेशी कंपन्या, BPO offices आले. बँगलोर, हैदराबाद यांना नव्या नावानी ओळखू लागलो, इंडिया सिलिकॉन व्हॅली. बहुराष्ट्रीय कंपन्यांनी भारतीय लोकांना नोकऱ्या दिल्या, तरुणांना नवीन संधी मिळाल्या, उद्योजकतेला नवे बळ मिळाले, नवनवीन उद्योग सुरू झाले. आज आपण ज्या स्टार्टअप्सचं कौतुक करतो, फ्लिपकार्ट, ओला, पेटीएम, झिरोधा, ही सगळी 1991च्या बीजातून उगवलेली झाडं आहेत. एका काळी सरकारी नोकरी मिळवणं हेच सर्वोच्च स्वप्न असे. आज छोट्या गावातला पोरगा फ्री इंटरनेट आणि मोबाईलच्या जोरावर आपली कंपनी उभी करतोय. त्या काळातला लायसन्स राज असता तर हे शक्य झालं असतं का? नाही. आपण म्हणतो आज आपण जगातल्या मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये गणले जातो. स्टॉक मार्केट, सेवा उद्योग, डिजिटल पेमेंट्स, ग्लोबल MNCs याचं बीज त्या एका अकल्पित निर्णयातच होतं.
आता या 1991च्या गोष्टीकडे नीट पहा. किती जणांना वाटलं होतं भारत कधीच लायसन्स राज मोडणार नाही? किती मोठे अर्थतज्ज्ञ, राजकारणी, सामान्य लोकसुद्धा म्हणायचे, हे असं कधीच होणार नाही, आपल्या इकॉनॉमीचा हा मार्ग ठरलेला आहे. पण भविष्य हे अशा अकल्पित निर्णयांमुळेच घडतं.
आणि खरं सांगू का, त्यावेळी सुद्धा कोणालाच कल्पना नव्हती की या निर्णयामुळे 30-40 वर्षांनी गावागावातले तरुण आंतरराष्ट्रीय कंपनीत नोकऱ्या करतील, स्टार्टअप सुरू करतील, डिजिटल पेमेंट्स वापरतील. कुठल्या इतिहासाच्या पुस्तकात लिहिलं होतं हे? कुठल्या फॉर्म्युलात बसलं होतं? कुठल्याही भूतकाळाच्या आकड्यांमध्ये हे चित्र नव्हतंच. मग यातून शिकायचं काय? इतिहास आपल्याला दिशा दाखवतो. माणसाची मानसिकता, लालच, भीती, आशा ही फार बदलत नाही. पण कुठल्या घटना घडणार आहेत हे कुणीच सांगू शकत नाही. जग नेहमीच आपल्याला धक्के देत राहतं. आजवर जे घडलं त्याच्याच मर्यादेत सगळं घडेल असं समजू नका. 1991 हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. त्यावेळी भारताची अडचण हीच भारताच्या भविष्याची संधी ठरली. आपल्या गुंतवणुकीतही तेच लागू होतं. आज आपण बेंजामिन ग्राहमच्या फॉर्म्युल्यांची चर्चा करतो. त्याच्या पुस्तकात दिलेले काही गणितं आज चालतात का? नाही. कारण बाजार बदलला, उद्योग बदलले, लोकांचं वागणं बदललं. गांधीजींच्या स्वदेशी आंदोलनापासून, नेहरूंच्या प्लॅनिंगपासून ते नरसिंहराव, मनमोहन सिंग यांच्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर इतिहास बदलत गेला. आपण जर जुने फॉर्म्युले चिकटून धरले असते तर नवे उद्योग उभे राहिले असते का? स्टार्टअप्सना फंडिंग मिळालं असतं का? आज तू आणि मी ऑनलाईन काम करू शकलो असतो का? म्हणूनच पुढच्या वेळी तू गुंतवणूक करणार असशील, काही मोठा निर्णय घेणार असशील, तेव्हा स्वतःला विचार की हे निर्णय एखाद्या जुन्या इतिहासावरच आधारले आहेत का? काहीतरी नवीन, अकल्पित होऊ शकतं का? कारण खरं सांगायचं तर मोठा बदल हा कधीच गॅरंटी नसतो, तो सरप्राईजच असतो. एक छोटी गोष्ट कायम लक्षात ठेव. इतिहासाच्या आकड्यांना तू आदर दे, पण त्यांना अंतिम सत्य मानू नकोस. भूतकाळाचे नियम तात्पुरते असतात, निसर्ग नियमांसारखे कायमचे नसतात. जग सतत बदलत राहतं, त्यात नवे संकटं येत राहतात, नवे लायसन्स राज कोसळतात आणि नवं स्वप्न उभं राहतं. आज आपण जेव्हा उद्योजकतेच्या नव्या संधी पाहतो, मार्केटचं विश्लेषण करतो, स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक करतो, तेव्हा लक्षात ठेवायचं, आपलं पुढचं 1991 कोणतं असेल, कधी येईल, कुठल्या क्षेत्रात येईल, याची आपल्याला आज कल्पनाही नसते. पण तेच तर सगळ्यात मोठं सत्य आहे. सरप्राईजेस हेच खरे भविष्य. इतिहासातलं एकच नियम कायम, की सगळ्यात मोठा बदल हा नेहमी अनपेक्षित असतो.